चला तर आज आपण बघणार आहोत hirvya mugachi usal. हिरवे मूग याची उसळ बनवणं एकदम सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता एकदम चमचमीत अशी उसळ कशी बनवायची याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ठिकाणी हिरवी मूग जे आहे छान व्यवस्थित एक दिवस भिजवून घ्यायचे. जर तुम्हाला मोड आणायचे असेल तर अजून तुम्ही एक दिवस भिजवून घेऊ शकता. स्वच्छ धुवून कुकरला ठेवून घेतलेले आहे. कुकरमध्ये पाणी टाकून जेवढं मूग भिजण्यासाठी पाणी लागणार आहे तेवढं पाणी यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि त्यामध्येच आता हळद टाकून घेणार आहे. शिजवतानाच हळद टाकून घ्यायची. खूप जास्त उसळ शिजवायला आपण 2 शिट्ट्या देतो साधी मठाची उसळ शिजवायला, पण hirvya mugachi usal शिजवण्यासाठी एक शिट्टी पुरेशी आहे. खूप जास्त शिट्ट्या दिल्या तर खूप जास्त प्रमाणात गाळ होऊ शकतो. या ठिकाणी हळद टाकून झाल्यानंतर मी हिंग यामध्ये टाकलेला आहे. खूप छान आणि पौष्टिक अशी mugachi usal लहान मुलांसाठी अत्यंत पौष्टिक असा कडधान्य असतात आणि आपण जर वेगवेगळ्या पद्धतीने ते जर बनवले तर मुलंही आवडीने खातात. या ठिकाणी हळद आणि हिंग टाकून झाल्यानंतर थोडंसं मीठ शिजण्यापुरतं या ठिकाणी मी टाकणार आहे. उसळ शिजवण्यासाठी लागेल तितकंच मीठ या ठिकाणी मी वापरणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कुकरला झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी उसळ बनवण्यासाठी एक मोठी वाटी कांदा या ठिकाणी बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. लसूण भरपूर सारा बारीक कट करून घेतलेला आहे आणि हा मी कोल्हापूरवरून आणलेला गोडा मसाला आहे. गोडा मसाला जर टाकला तर उसळची चव अप्रतिम लागते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कढईमध्ये मी 2 चमचे मोठे तेल तापत ठेवलेलं आहे, गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. 2 चमचे तेल पुरेसं आहे, तुम्ही यापेक्षाही कमी जास्त करू शकता. या ठिकाणी तेल व्यवस्थित छान तडतडले, तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी तुम्ही बघू शकता एकदम छान अशी फुलून वरती आली पाहिजे. मोहरी जितकी छान फुलली फोडणी तितकीच खमंग अशी बसते आणि टेस्ट खूप छान लागते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मोहरी छान व्यवस्थित फुलली आहे. आता आपण जिरेही टाकून घेऊया. जिरेही व्यवस्थित फुलायला लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी जिरे मोहरी फुलली की छान फोडणी बसते.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित छान फुलले आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी जो बारीक कट करून घेतलेला कांदा आहे तोही यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा व्यवस्थित मिक्स झाला की त्यामध्ये लगोलग आपण जे टोमॅटो कट करून घेतलेला आहे ते टाकून घेणार आहे. टोमॅटो आणि कांदा एकदम मऊसूत होईपर्यंत 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवरती व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी टोमॅटोही टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर भरपूर सारा लसूण आपण या ठिकाणी कट करून घेतलेला आहे, तोही यामध्ये मी टाकून घेणार आहे. या ठिकाणी छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर भरपूर सारा लसूण घेतलेला आहे आणि बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही जर लसणाची पेस्ट जरी टाकली तरी खूप छान अशी चव येते. या ठिकाणी मी कट करून घेतलेला आहे लसूण व्यवस्थित आणि पूर्ण 2 ते 3 मिनिटं परतवून छान कांदा आणि टोमॅटो मऊसूत होईपर्यंत मी शिजवून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्यवस्थित मऊसूत झालेला आहे. आता सर्व मसाले यामध्ये टाकून घेऊया. घरचा साठवणीचा मसाला, कांदा लसूण मसाला आणि हा जो आहे हा कोल्हापूरवरून आणलेला गोडा मसाला आहे. गोडा मसाला कोल्हापूरला जे आहे मसाले खूप छान स्पायसी असे मसाले बनवले जातात आणि चवही खूप छान असते. या ठिकाणी गोडा मसाला, त्यानंतर लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट या ठिकाणी मी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही लाल तिखट या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर मी साधंवालं लाल तिखटसुद्धा या ठिकाणी तिखट होण्यासाठी थोडंसं वापरलेलं आहे. आणि त्यानंतर घरचा साठवणीचा जो मसाला आहे तोही मी या ठिकाणी अर्धा चमचा टाकलेला आहे. सर्व मसाले व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. एक आध मिनिटभर व्यवस्थित परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता एखाद मिनिटभर छान परतवून घेतलेला आहे. एकदम छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान तेल सुटायला लागलेलं आहे. आणि आपण जी कुकरमध्ये mugachi usal जी शिजवून घेतलेली आहे त्यामध्ये गरम पाणी देखील असतं आणि तेच गरम पाणी आपण या ठिकाणी यूज करणार आहे. कारण आपण गरम पाणी यूज केलं तर तवंग खूप छान येतो आणि तर्री खूप छान येते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित छान कांदा वगैरे परतवून झालेला आहे आणि आपण पुन्हा व्यवस्थित उसळ मिक्स करून घेऊया.
या ठिकाणी कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून यापेक्षा जास्त ग्रेव्ही हवी असेल तर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान असा तवंग वरती येतो. आणि आता यामध्येच थोडं मी गरम पाणी यूज केलेलं आहे. आपल्याला जितकी भाजी बनवायची तितकं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. या ठिकाणी मी आता 5 ते 6 मिनटं कमी गॅसवरती व्यवस्थित उकळी काढून घेणार आहे. आणि वरतून शिजवण्यासाठी आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे भाजीला मीठ टाकताना व्यवस्थित बेताने मीठ टाकायचं. या ठिकाणी मी पुन्हा एकदा वरतून थोडंसं मीठ टाकून आता 5 ते 6 मिनिटं कमी गॅसवर भाजी छान उकळून घेणार आहे. अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता एकदम छान आणि झणझणीत अशी आपली मटकीची उसळ, सॉरी हिरव्या मुगाची उसळ या ठिकाणी तयार झाली आहे. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye. वरतून अशी छान कोथिंबीर, दिसायला अप्रतिम अशी दिसणारी उसळ आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी आणि पौष्टिक. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.